CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शेकडो ज्योतींमधून प्रगटल्या सहवेदना, चोपड्यात पहलगाममधील मृतांना श्रद्धांजली. पृथ्वीवरचा स्वर्ग असलेल्या निसर्ग सौंदर्याने नटलेल्या काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या निरपराध 26 पर्यटकांची धर्मांध अतिरेक्यांनी केलेली हत्या ही प्रत्येक भारतीयाच्या मनावर खोलवर जखम करणारी दुर्दैवी घटना असून या हत्याकांडात मृत्युमुखी पडलेल्या बांधवांना चोपड्यात श्रद्धांजली वाहण्यात आली. शहरातील राष्ट्रपिता महात्मा गांधी चौकात तालुक्यातील शेकडो महिला पुरुषांनी एकत्र येत मेणबत्त्या प्रज्वलित करून मृतांना श्रद्धांजली वाहत त्यांच्या कुटुंबियाप्रती सहवेदना प्रकट केल्या व भ्याड हल्ल्याचा शांततामय मार्गाने निषेध नोंदवला. कुठल्याही घोषणा न देत संयमितपणे निषेध नोंदवून भावपूर्ण वातावरणात श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी शांती मंत्राचं पठण करण्यात आले. या प्रसंगी माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, चंद्रहासभाई गुजराती, ॲडव्होकेट घनश्याम पाटील, आशिष गुजराती, प्रवीण गुजराती, अश्विनी गुजराती, प्राध्यापक डॉक्टर आशिष गुजराती, हितेंद्र देशमुख, अनिल वानखेडे, राजाराम पाटील, शशिकांत पाटील, ॲडव्होकेट DP Patil, Deepak Bhanudas Patil, Govind Gujarati, Shashi Deore, Dilip Neve, Pramod Borse, Mahendra Borse, SB Patil, Nauman Kazi, Shyam Pardeshi, Chhaya Gujarati, प्राचार्य डॉक्टर सौंदाणकर, सुनील बारी, सुनील पाटील, अरुण सदानंद शिव, प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी यांच्यासह शहर व तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक, विद्यार्थी शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. संजय बारी यांनी सूत्रसंचलन तर अवधूत धबू यांनी भारत माता गौरव गीत सादर केले. शहरातील ऑटो परिवार, पीपल्स बँक, सार्वजनिक सेवा ट्रस्ट, पुष्टी मार्गीय गुजराती समाज, राजे छत्रपती शिवाजी मित्रमंडळ, श्री शिवजन्मोत्सव समिती यांच्या वतीने नागरिकांना उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आले होते. उपस्थितांमध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
काळा दिवस, इतिहासाचं काळं पान म्हणून त्या ठिकाणी त्याचा उल्लेख अनेक वर्ष होतो. अगदी निष्पाप होते, ज्यांचं कुठल्याही पद्धतीचं काय, अशा पर्यटकांना या पद्धतीने मारणं हा केवळ निषेधाचा भाग नाही, एक चीड आणणारी घटना आहे. केवळ दुःख किंवा शोक व्यक्त करण्याची बाब नाही, तर या संदर्भात पुढं जाऊन ज्यांनी हे कृत्य केलेले आहे त्या अतिरेक्यांना फार मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्यांचं अगदी पंतप्रधानाने वापरला होता असा शब्द वापरायला हरकत नाही. ज्या पद्धतीने त्यांनी हे केलं त्याच पद्धतीने त्यांच्यावर मारा होईल. याच्या पाठीमागे पाकिस्तानची शक्ती आहे ही गोष्ट निश्चित आहे. पंतप्रधानांनी, गृहमंत्र्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी गेले, ते केलं. पण केवळ सिंधूचं पाणी बंद करून चालणार नाही किंवा इतर ज्या त्यांनी बाबी घेतल्या, 48 तासात पाकिस्तानच्या लोकांनी बाहेर जावं वगैरे, त्या संबंध घटना आहे. पण याचा कायमस्वरूपी याला प्रत्यवाय करण्याच्या संदर्भात, याला प्रतिबंध करण्याच्या संदर्भात, हे बंद करण्याच्या संदर्भात अतिरेक्यांशी हा आपला लढा आहे. त्याच पद्धतीने पाकिस्तानशी देखील हा लढा आहे, कारण त्याच्या पाठीमागे पाकिस्तानची शक्ती आहे. आपण सर्वजण एकत्र येऊया. आले जे सर्वजण एकत्र, संताप सबंध भारताने व्यक्त केला आणि दुःख सबंध जगाने व्यक्त केलं. अशी घटना आहे जी दुर्दैवी आपल्या पुण्यातनं, त्यानंतर मला वाटतं डोंबिवलीतून ज्यांचं हे प्राण गेलेले आहेत त्यांचं कुटुंबांना सहवेदना आपण देऊया. एक जळगाव, चाळीसगाव आणि चोपडा येथील जे पर्यटक आहेत ते सुरक्षित राहिले ही बाब आहे. पुनश्च एकदा त्या कुटुंबियांना आपण आपल्या चोपडावासियांतर्फे, आपल्या सर्वांतर्फे आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहोत, आमच्या सहवेदना आहेत, हा आपण एक संदेश देऊया.